Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सो स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद जाऊ येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी वाटाणे भात. लागणार साहित्य लसूण, अद्रक, कोथिंबीरची पेस्ट, मसाला टाकू, गरम पाणी टाकू, आवडीनुसार मीठ टाका. आपला भात कसा झालेला आहे, वाटाणा भात. आता आपण ताटलीमध्ये काढू. बघा आपला वाटाणे भात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबत मेथीची भाजी आणि कोशिंबीर. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.